नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. सध्या कोणत्या जिल्ह्यात किंवा कोणत्या बाजार समितीत कापसाला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. खाजगी बाजार B B C private market operated by Bihani Binayake Cotex private limited, Selu, Parbhani. आवक आलेली एकतीस क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये. खाजगी बाजार cotton city agro foods private limited, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली दोनशे दोन क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सत्तर रुपये. खाजगी बाजार Jagdamba agro care private limited, Pandharkawada, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. खाजगी बाजार M S Kalpana agri commodities प्र मार्केटिंग, नागपूर. आवक आलेली एक हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.